नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक उदाहरण घेतलं बघा, तीन पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक तीन छेद पाच हे दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे मित्रांनो. या दोनही पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची आपल्याला बेरीज करायची आहे. तर मित्रांनो, ही बेरीज मी कशी करतो समजावून घ्या. हे तीन पूर्ण आहे तर मी असं लिहिणार तीन पूर्ण एक छेद पाच आणि दुसरा आहे दोन पूर्ण, दोन पूर्ण आहे पूर्णांक म्हणतो आपण त्याला, दोन पूर्ण तीन छेद पाच आणि याची आपल्याला बेरीज करायची आहे मित्रांनो. पाच छेद पाच जर असला तर तो, तो छेद जो आहे तोच राहतो, छेद पाच, तीन आणि एक चार होतील, इथं पूर्ण तसेच राहतील आणि इथं तीन दोन पाच, पाच पूर्ण चार छेद पाच म्हणजेच पाच पूर्ण चार छेद पाच हे झालं मित्रांनो आपलं उत्तर आहे का नाही मित्रांनो. गंमत बेरीज करण्याची, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे बेरीज करण्याची ही अत्यंत सोपी पद्धत आहे मित्रांनो. ही सोपी पद्धत आपल्याला आजच्या व्हिडिओतून समजावून घ्यायची आहे. बऱ्याच मित्रांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करताना काय अडचण येते ती सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. ही बेरीज कशी करायची तेही तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करण्यासाठी तुम्हाला काय बेसिक माहीत असावं लागतं ते सुद्धा समजावून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, खूप मजेशीर असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी आपल्या चॅनलवर नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. समजावून घेऊया मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बेसिक समजावून घेऊ आणि नंतर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज अत्यंत सोप्या पद्धतीने कशी करायची ते समजावून घेऊ. Let get started. तर चला मित्रांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करताना तुम्हाला एक बेसिक माहीत असलं पाहिजे. बेसिक कोणतं आहे बघा. उदाहरणार्थ एखादा अपूर्णांक असा आहे की ज्याचा अंश लहान आहे. अंश लहान असेल तर त्या अपूर्णांकामध्ये आपल्याला काही चेंज करायची गरज पडणार नाही. परंतु मित्रांनो, जेव्हा एखाद्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे आणि छेद लहान आहे तर इथं बघा नऊ अंश छेद सात, इथं नऊ अंश मोठा आहे, हा अंशाधिक अपूर्णांक आहे मित्रांनो. इथं लक्षात घ्या, ह्यासाठी आपल्याला काय बेसिक माहीत असलं पाहिजे. तर हे नऊ कसे झाले तर सात अधिक दोन छेद सात, याचं रूपांतर मी असं केलं बघा. आणि ह्या अपूर्णांकाचं रूपांतर कसं होईल बघा मित्रांनो, छेद सात आहे, सात अधिक दोन म्हणजेच सात छेद सात अधिक दोन छेद सात.
ह्याच अपूर्णांकाचं रूपांतर मी इकडे केलं आणि त्याचंच रूपांतर पुन्हा नवीन मांडणी केली. बघा, हे मुद्दाम तुम्हाला समजावून देण्यासाठी करतोय. इथं लक्षात घ्या मित्रांनो, सात छेद सात जेव्हा येतात तेव्हा त्याचं रूपांतर एक होतं, कारण सातने सातला भाग जातो, त्याची किंमत एक असते. एक अधिक दोन छेद सात म्हणजेच मित्रांनो तुम्ही इथं लक्षात घ्या, एक पूर्णांक दोन छेद सात हा तो खरा अपूर्णांक आहे. म्हणजे याच्यामध्ये एक पूर्ण आहे, हे अंशाधिक अपूर्णांक आहे, याच्यामध्ये एक पूर्ण आहे आणि दोन अपूर्णांक छेद सात अशा पद्धतीने इथं याची मांडणी होते. तर आपल्याला इथं लक्षात काय घ्यायचं आहे, ज्यावेळेस नऊ छेद सात म्हणजे अंशाधिक अपूर्णांक असेल त्यावेळेस लक्षात घ्या इथं नऊ मध्ये सात आहे, छेद जेवढा आहे तेवढे त्याच्यामध्ये आहे वरच्या अंशामध्ये, म्हणून ते सात जर बाजूला काढले तर तो एक होईल आणि उरतील किती, तर सात बाजूला काढल्यानंतर दोन उरतील, ते अपूर्णांकात राहतील आणि छेद तसाच राहील. आलं लक्षात मित्रांनो? याचा अर्थ असा होतो की अंशाधिक अपूर्णांकामधून काही पूर्ण जे तयार होतील ते आपल्या बाजूला काढता येतात. इथं एक हा पूर्ण झाला बघा, एक पूर्णांक दोन छेद सात. हे महत्वाचं बेसिक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात आणून देतो. समजा सोळा अंश छेद सात असतील तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं सात हे दोन वेळा आले बघा, इथं चौदा छेद सात अधिक दोन छेद सात असं आहे बघा. चौदा आणि दोन सोळा होतील आणि छेद सात, तर इथं चौदा आहे, याचा अर्थ काय होतो, चौ सात एके सात, सात दोन्ही चौदा, म्हणजे ह्या अपूर्णांकामध्ये दोन पूर्ण निघाले, दोन पूर्ण आणि उरले किती, दोन छेद सात. तर सोळा छेद सात म्हणजेच दोन पूर्ण दोन छेद सात. अशा पद्धतीने मित्रांनो अंशाधिक अपूर्णांक जर असेल, ज्याचाही अंश मोठा येईल त्यातून आपण जे पूर्ण तयार होतील ते बाजूला काढू शकतो, जे आपण या ठिकाणी समजावून घेतलंय. तर हे अत्यंत महत्त्वाचं बेसिक आहे मित्रांनो. हे आपल्याला जर माहीत असलं तर मी आज तुम्हाला जी पद्धत समजावून देणार आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करण्याची, त्या पद्धतीने तुम्ही एका सेकंदात कोणत्याही दोन अपूर्णांकाची बेरीज करू शकता. चला तर मित्रांनो प्रत्यक्ष उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. सात पूर्णांक पाच छेद नऊ अधिक तीन पूर्णांक दोन छेद नऊ अशा पद्धतीची बेरीज आहे मित्रांनो. दोन अपूर्णांकाची ही बेरीज करताना आपण कसं शिकलोय मित्रांनो, तर नऊ साते त्रेसष्ट होतात, त्रेसष्ट आणि पाच अडुसष्ट होतात छेद नऊ अधिक नऊ त्रिक सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस अंश छेद नऊ अशा पद्धतीने पहिल्यांदा त्याचा अपूर्णांक तयार करून घेतो आणि नंतर काय करतो, अडुसष्ट आणि एकोणतीस याची बेरीज करतो. नऊ आठ सतरा होतील, सात दोन आठ आणि एक नऊ छेद नऊ. आता मित्रांनो इथं अंशाधिक अपूर्णांक तयार झाला, याचा पुन्हा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक करतो. हे करताना मित्रांनो आपण जो भागाकार येतो तो पूर्ण म्हणून साईडला लिहितो, डाव्या बाजूला लिहितो. बघा नऊने नऊला भाग दिला, नऊ एके नऊ, इथं नऊ कट झाला. आता नऊने सातला भाग द्यायचा आहे, भाग जात नाही म्हणून नऊ शून्य शून्य सात तसाच राहिला, म्हणून तो सात तसाच ठेवतो अंशस्थानी आणि छेदस्थानी नऊ. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला उत्तर मिळत असतं. पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ही एक पायरी, ही एक पायरी आणि नंतर पुन्हा एकदा पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करायची ही एक पायरी. यामध्ये बऱ्याच मित्रांचा गोंधळ होतो. तर मित्रांनो आपण या पद्धतीने न जाता एकदम सोप्या पद्धतीने जर गेलो तर काय अडचण आहे? आपल्याला उत्तर जर अचूक मिळत असेल मित्रांनो तर तुम्ही कोणत्याही पद्धतीने बेरीज करू शकता. तर मी तुम्हाला जी पद्धत समजावून देतोय ती व्यवस्थितपणे समजावून घ्या. इथं वाचतो कसं आपण, सात पूर्ण आहेत पाच छेद नऊ, ते तसेच लिहून घेऊ, जसे वाचतो तसेच लिहू. बघा सात पूर्ण पाच छेद नऊ बरोबर अधिक तीन पूर्ण तीन पूर्ण दोन छेद नऊ याची बेरीज करा. आता तुम्हाला माहिती मित्रांनो, छेद जो असतो तो तसाच तसाच येतो. छेद जर समान असेल तर छेद जसाच तसा येत असतो बेरजेमध्ये, बरोबर. तर इथं दोघांचाही छेद समान आहे म्हणून छेद नऊच येईल. आता याची बेरीज करा, पाच आणि दोन सात, पूर्ण तसेच ठेवू आपण, सात आणि तीन दहा. बघा आता दहा पूर्ण सात छेद नऊ, दहा पूर्ण सात छेद नऊ तुमचं उत्तर तयार झालं मित्रांनो, जे तुम्हाला या पद्धतीने मिळत होतं. तर हे काहीही करायची गरज पडत नाही मित्रांनो. ह्या पद्धतीने तुम्ही जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज केली तर खूप गमतीशीर बेरीज आहे मित्रांनो. ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. आता आपण उदाहरण असं घेणार आहोत की जी ज्यावेळेस छेद समान नसतात, छेद समान नसले तर काय करायचं तेही समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, या ठिकाणी तीन पूर्णांक तीन छेद आठ अधिक पाच पूर्णांक तीन छेद चार याची बेरीज करायची आहे, परंतु इथं छेद समान नाही. पुन्हा एकदा मित्रांनो काही काळजी करू नका, आपण आपल्या पद्धतीने जाऊ. तीन पूर्ण तीन छेद आठ तसंच लिहून घेऊ बघा, तीन पूर्ण तीन छेद आठ आणि पुढे पाच पूर्ण तीन छेद चार. या दोन्ही अपूर्णांकाची बेरीज करताना मित्रांनो आपल्या इथं लक्षात काय घ्यावं लागेल की छेद समान नाही. जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत बेरीज होणार नाही. तर बघा इथं छेद आठ आहे, इथं छेद चार आहे. या चारला जर दोन ने गुणलं तर छेद आठ होईल की नाही? होईल, बरोबर. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही छेदाला दोन ने गुणता तेव्हा अंशाला सुद्धा दोन ने गुणायचं असतं, तरच तो सममूल्य अपूर्णांक तयार होतो, सारख्याच किमतीचा अपूर्णांक तयार होतो. म्हणून छेदाला दोन ने गुणलं तर इथं सुद्धा तुम्हाला दोन ने गुणावं लागेल. आता इथं काय मिळेल तुम्हाला, आठ मिळतील, याचं काम संपलं. आणि इथं तीन दुने सहा होतील, ते सहा इथं लिहून घेऊ. झालं काम मित्रांनो. बघा छेद आठ, इथं छेद आठ लिहून टाका, छेद आठ, इथं सहा आहे, सहा आणि तीन नऊ होतील पूर्ण, आणि इथं पाच आणि तीन आठ. तर आलं लक्षात मित्रांनो, अशा पद्धतीने बेरीज झाली. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आठ पूर्ण झाले हे तर उत्तर आहेच आपलं, परंतु इथं छेद आठ आहे आणि अंशाच्या ठिकाणी नऊ आला आहे. इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे नऊ म्हणजे काय आहे, अंशाधिक अपूर्णांक झाला, जे बेसिकमध्ये तुम्हाला मी समजावून दिलं.
नऊ आला याचा अर्थ हा आठ अधिक एक आहे, बरोबर? म्हणजे हा जो एक आहे तोच फक्त इथं शिल्लक राहणार आहे, हा नऊ निघून जाईल आणि ह्या आठ ऐवजी याच्यामध्ये एक मिळवावं लागेल. म्हणजे आठ पैकी आठ भाग म्हणजेच एक पूर्ण होतो, तर तो इकडे टाकला आणि नऊ मधून आठ इकडे गेले तर एक शिल्लक राहिला, तो इथं राहिला बघा. म्हणून आता इथं नऊ पूर्ण एक छेद आठ असं उत्तर आलं, म्हणजेच नऊ पूर्ण एक छेद आठ हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर मित्रांनो थोडासा सराव केला ना तर तुम्हाला ही पद्धत फार सोपी वाटेल. पुन्हा एकदा काही मित्र विचारतील की अशा पद्धतीने आपण परीक्षेत सोडवत सोडवलं तर चालेल का, तर मी ते सांगू शकत नाही मित्रांनो. मी फक्त तुम्हाला सांगतोय की गणित कसं सोपं आहे, तुम्ही सोप्यात सोप्या पद्धतीने एखाद्या गणिताचं उत्तर काढू शकता, एखादं उदाहरण सोडवू शकता. गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्याचा माझा प्रयत्न आहे मित्रांनो. परीक्षेत तुम्ही ह्या पद्धतीने सोडवलं तर बरोबर देतील की नाही हे मी सांगण्याच्या ऐवजी महत्त्वाचं हे आहे की तुमचं उत्तर मात्र इथं अचूक येणार आहे आणि कमीत कमी वेळेत येणार आहे. कोणत्याही प्रकारचा जास्त गडबड करायची गरज नाही. इथं लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही इथं काय करता, आठ त्रिक चोवीस करतात, चोवीस मध्ये तीन मिळवतात, चोवीस आणि तीन सत्तावीस होतात, मग सत्तावीस छेद आठ, परत इकडे पाच चौक वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीस छेद चार, पुन्हा ती अपूर्णांकाचा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांक केला, पुन्हा छेद समान करायचे, छेद समान केले की मग बेरीज करायची, बेरीज केल्यानंतर पुन्हा अंशाधिक अपूर्णांक येईल, पुन्हा त्याला भाग देऊन पूर्णांकयुक्त अपूर्णांक करायचा, तेव्हा तुम्हाला हे उत्तर मिळत असतं. तर ह्या पद्धतीने मित्रांनो जास्त काही करायची गरज नाही आणि एकदम झटकन सोप्या पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर काढणं शक्य आहे मित्रांनो. म्हणून तर हा व्हिडिओ मला तुम्हाला द्यावासा वाटला. चला तर मित्रांनो, तुमची ही पद्धत लक्षात नसेल आली ना तर अजून एक उदाहरण घेतो ज्यामध्ये छेद समांतर करायचेच आहे, परंतु इथं पुन्हा एकदा अंश जर जास्त आला, छेदाचा अंश जर जास्त आला तर तो इकडं पूर्णामध्ये कसा मिळवायचा आणि इथं कसे शिल्लक राहतात ते पुन्हा एकदा समजावून देतो. पण मित्रांनो तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज करण्याची ही पद्धत जर आवडली असेल तर पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खूप सारे मित्र आहेत की जे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अजून एक उदाहरण समजावून घेऊया. पुन्हा एकदा मित्रांनो एक उदाहरण घेतलंय बघा, सात पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन या दोघांची बेरीज करताना आपण कशी करतो तर साता पाचे पस्तीस करतो, पस्तीस आणि एक छत्तीस करतो, छत्तीस छेद पाच अधिक बे त्रिक सहा आणि एक सात, सात छेद तीन अशा पद्धतीने अपूर्णांक तयार करतो. आता याचा छेद समान करतो. छेद समान करताना काय करतो बघा, तीनचा छेद पाच होऊ शकत नाही, पाचचा छेद तीन होऊ शकत नाही, मग आपण पाचने ह्या अंशाला छेदाला गुणतो आणि तीनने ह्या अंशाला छेदाला गुणतो. म्हणजे कसं बघा, छत्तीस गुणिले तीन पाच गुणिले तीन अधिक सात गुणिले, आता पाचने त्याला गुणू, सात गुणिले पाच आज छेदस्थानी तीन गुणिले पाच अशा पद्धतीने. आणि मग याचं रूपांतर कसं होईल तर साहित्रिक अठरा होतील, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ छेद पाच त्रिक पंधरा अधिक सात पाचे पस्तीस छेद पंधरा, सॉरी इथं पंधरा तर अशा पद्धतीने आणि मग याची बेरीज होईल. थोडंसं फळा अपूर्ण पडेल म्हणून मी पुढे घेतो बघा. एकशे आठ आणि पस्तीस, आठ आणि पाच तेरा, एकशे त्रेचाळीस होतील. एकशे त्रेचाळीस छेद पंधरा. आणि मग त्याला पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, भाग द्यावा लागेल, कारण पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करावा लागेल. पूर्णांकयुक्त अपूर्णांक का तयार करायचा, कारण तो अंशाधिक अपूर्णांक आहे. तर इथं पंधराने आपण एकशे त्रेचाळीसला भाग देतो, पंधरा दहा दीडशे होतील, पंधरा नवे एकशे पस्तीस होईल बघा, पंधरा नवे एकशे पस्तीस. आता एकशे त्रेचाळीस मधून एकशे पस्तीस जर काढून टाकले तर आठ उरतील आणि छेद पंधरा. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळतं मित्रांनो, ह्या दो अपूर्णांकाच्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरजेचं. परंतु मित्रांनो यापैकी कोणतीही क्रिया न करता तुम्ही सरळ मी सांगितले त्या पद्धतीने जर बेरीज केली तर तुम्हाला डायरेक्ट हे उत्तर मिळू शकतं. ज्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळवायचं आहे अशा ठिकाणी मी सांगितलेली पद्धत तुम्हाला नक्की फायद्याची आहे मित्रांनो. पुन्हा एकदा समजावून घेऊ बघा, सात पूर्ण एक छेद पाच आणि दोन पूर्ण एक छेद तीन, सात पूर्ण एक छेद पाच, दोन पूर्ण एक छेद तीन. आता याची बेरीज करायची. बेरीज करताना तुम्हाला माहिती आहे मित्रांनो छेद समान पाहिजे. इथं छेद पाच आहे, छेद तीन आहे, मग तीनचा छेद पाच होणार नाही, पाचचा छेद तीन होणार नाही, मग या दोघांचा गुणाकार करा. आता छेद पंधरा होईल बघा, छेद किती होईल पंधरा. उत्तरात लिहून टाकला, आपल्याला समजतंय ना काय होणार आहे, तर छेद पंधरा होणार आहे. मग करत नका बसू, डायरेक्ट उत्तर लिहून टाका, छेद पंधरा होणारच आहे. पण इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं पाचने तीनला गुणलं म्हणून ह्या पाचने एकला सुद्धा गुणा, गुणिले पाच, पाच एके पाच होतील बघा, हे उत्तर आलं तुमचं. आणि इथं तीनने पाचला गुणलं म्हणून तीनने याला गुणा, इथं एक गुणिले तीन म्हणजे तीन एके तीन, हे गोलामध्ये जे आलंय ते आपलं इथं उत्तर आहे तीन छेद पंधरा, अशा पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो हे तुमच्या सहज लक्षात येईल सरावाने. तर इथं तीन आले, तीन आणि पाच किती आले, आठ आले बघा, आठ छेद पंधरा. आणि इकडं पूर्ण आहे आणि इथं सात दोन नऊ म्हणजे नऊ पूर्ण आठ छेद पंधरा, नऊ पूर्ण आठ छेद पंधरा हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर, जे तुम्हाला एवढी सारी क्रिया केल्यानंतर तुम्हाला ते मिळणार होतं, जे इथं तुम्हाला झटकन मिळालं. इथं फक्त महत्वाचं मित्रांनो काय लक्षात ठेवायचं की इथं जर छेद पंधरा आहे आणि इथं उत्तर आठ आलंय म्हणून काही अडचण नाही, आपण पंधरा आठ छेद पंधरा लिहू शकतो. परंतु अंश मात्र जर जास्त आला मग मात्र त्यातले छेदा इतके भाग बाजूला काढायचे आणि मग ते पूर्णामध्ये मिळवून टाकायचे. जसं मी तुम्हाला अगोदर बेसिकमध्ये समजावून दिलंय, तेवढी फक्त काळजी घेतली की तुम्हाला ह्या पद्धतीने बेरीज केली तरी सुद्धा काही अडचण येणार नाही मित्रांनो. तुम्ही कोणत्याही दोन अपूर्णांकाची बेरीज ह्या पद्धतीने करू शकता. अपूर्णांकाची ही बेरीज तुम्हाला समजावून देणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटलं मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. अपूर्णांकाची बेरीज करताना मित्रांनो जर ऋण अपूर्णांक असतील मग मात्र इथं तुम्हाला त्या पद्धतीने क्रिया कराव्या लागतील. थोडासा सराव केला की तुम्हाला ही पद्धत सुद्धा एकदम अंगवळणी पडून जाईल आणि एकदम झटकन तुम्ही उत्तर सांगू शकता. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असेल तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज करण्यासंबंधीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अपूर्णांकाची वजाबाकी करण्यासंबंधीचा तुम्हाला व्हिडिओ हवा आहे का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुमच्या जर जास्तीत जास्त कमेंट आल्या की आम्हाला वजाबाकी सुद्धा ह्या पद्धतीने कशी करायची ते समजावून द्या, तर मी तुमच्यासाठी अपूर्णांकाची वजाबाकी करण्यासंबंधीचा व्हिडिओ सुद्धा नक्की घेऊन येईल. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.